नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये शंभर फुटी रस्त्यालगत बांधण्यात आलेल्या शिवार मॉल किंवा ट्रेडर्स या इमारतीचे महापालिका नियमानुसार बांधकामा परवाना व लेआउट नकाशा तपासून कारवाई करण्यात यावी. तसेच शासन नियमानुसार रस्त्यापासून पंधरा फूट सोडून बांधकाम केलेलं आहे याची देखील तपासणी करण्यात यावी, कारण इथे कोणत्याच नियमाने काम झालेलं दिसत नाही. या इमारतीच्या दोन्ही बाजूला जनतेसाठी शंभर फुटी रोड वापरात आहे, परंतु बाजूला पंधरा फूट सोडून बांधकाम केलेलं दिसत नाही. त्यामुळे हा नियम मोडून महापालिकेच्या कोणत्या अधिकारी वर्गाने यांना बांधकाम परवाना दिलेला आहे, तसेच आरोग्य विभागाने देखील यांना एन ओ सी कोणत्या कायद्याने दिलेली आहे याची तपासणी करण्यात यावी, कारण या रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात वाहतूक आहे. या मोठ्या प्रमाणात कायद्याला न जुमानता बांधण्यात आलेल्या इमारतीमुळे रस्त्यावरून जाणाऱ्या माणसांच्या जीवाला हानी होण्याची शक्यता दाट प्रमाणात आहे. तसेच नगररचना विभाग आणि बांधकाम विभाग तसेच आरोग्य विभाग या अधिकारी वर्गांची खोलवर तपासणी करणे गरजेचे आहे. त्यांच्याकडून नियम काय दिसत आहेत का? अवैधरित्या बांधकाम प्रमाणात देणे आणि पैसे घेणे हाच यांचा धंदा जोरात सुरू झालेला दिसत आहे. आणि या ठिकाणी आयुक्त साहेबांनी पाहणी करावी, कारण कोणतेही बांधकाम करत असताना पार्किंग व्यवस्था सोडूनच काम करावे लागते, परंतु इथे पंधरा फूट सोडून तर दिलेच नाही आणि त्यावरच पार्किंगच्या गाड्या लावण्याचा प्रयोग जोरात सुरू आहे. हा आशीर्वाद कोणाचा आहे याची तपासणी आमच्या संघटनेच्या वतीनं जोरात सुरू आहे. तरी प्रशासनाला आमचा इशारा आहे की आपण कारवाई तपासणी करून लवकरात लवकर करणे. आंतरराष्ट्रीय मानवता अधिकार आणि मीडिया संघटन महाराष्ट्र राज्य प्रभारी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय मंच महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष आणि अमन समाज पार्टी महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष माननीय मिलिंद विष्णू साबळे सर यांनी माध्यमांशी बोलताना केली आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.